मौजे वाळकी येथे कानिफनाथ यात्रेनिमित्त जंगी कुस्तीच्या दंगली. औंढा नागनाथ तालुक्यातील वाळकी येथे ऐतिहासिक परंपरा असलेल्या काशीनाथ यात्रेची परंपरा असलेल्या यात्रेनिमित्ताने कानिफनाथ यात्रेमध्ये जंगी कुस्त्यांची दंगल ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. मौजे वाळकी येथे 24 मार्च रोजी यात्रा महोत्सवात एक दिवसीय कुस्त्यांच्या भव्य दंगलीचे आयोजन करण्यात आले आहे. कुस्ती दंगलीच्या आखाड्याचे उद्घाटन वाळकी येथील कुस्ती पंच कमिटीच्या वतीने करून कुस्ती दंगलींना सुरुवात करण्यात आली. प्रथम क्रमांकाचे बक्षीस 15,555 रुपये कुस्त्यांचे प्रथम क्रमांकाचे समस्त गावकरी यांच्या वतीने देण्यात आले. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 11,000 रुपये पंकज जाधव यांच्या वतीने देण्यात आले, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस 7,777 रुपये लखू सिंग राठोड यांच्या वतीने देण्यात आले. कानिफनाथ यात्रेनिमित्त कुस्त्यांच्या दंगलीमध्ये पहिलवानांना ग्रामस्थांनी तसेच कुस्तीप्रेमींनी प्रोत्साहनपर बक्षिसे देऊन लाल मातीच्या कुस्तीमध्ये कुस्त्या खेळण्यासाठी मल्ल्यांना लाल मातीच्या कुस्तीमध्ये कुस्त्या खेळण्यासाठी महाराष्ट्रामधून कुस्त्या खेळासाठी मल्ले वाळकी येथे मल्ले आले होते. यात्रा कुस्ती कमिटीचे आनंद धनवे, पोलीस पाटील नाना काळे, श्रीरंग गारोळे, राहुल नांगरे, मोहन पोले, बळीराम शेळके, केशव काळे, लक्ष्मण गदारे, नामदेव गारोळे, विष्णू धनवे, साहेबराव गदारे, भगवान खोकले, गजानन देशमुख, गोपी कदम, कुस्ती कमिटी अध्यक्ष बंडू पाटील यांनी कुस्ती खेळण्यासाठी मल्ल्यांना कडी सवारी डाव खेळू नये असे आवाहन करीत कुस्ती कमिटीचा अंतिम निर्णय असल्याचे आवाहन केले होते. प्रथम क्रमांकाची कुस्ती विजयवरा वाशिम स्वप्नील निशाण यांच्यामध्ये झाली. एक नंबरची कुस्ती स्वप्नील निशाणा विजयवरा वाशिम यांच्यामध्ये झाली. या कुस्तीचे प्रथम क्रमांकाचे समस्त गावकरी पंच कमिटी यांच्या हस्ते कुस्ती पैलवानास देऊन सत्कार करण्यात आला. मौजे वाळकी येथील कुस्त्यांसाठी महाराष्ट्रामधून नामवंत पैलवानांनी हजेरी लावत लाखो रुपयांची जंगी लूट केली. कुस्त्यांची दंगल पाहण्यासाठी पंचक्रोशीतीलच नव्हे तर इतर जिल्ह्यातून सुद्धा प्रेक्षकांची फार मोठी गर्दी झाली होती. यात्रा शांततेत संपन्न करण्यासाठी मौजे वाळकी येथील ग्रामस्थांनी परिश्रम घेत औंढा नागनाथ पोलिसांकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. समृद्धी न्यूज मराठीसाठी श्रमिक मुळे, औंढा नागनाथ.